नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, त्यानंतर आरोग्यसेवक 40% आणि 50% या पदासाठीच्या परीक्षा अद्यापपर्यंत झालेल्या नाही. मेन कारण आहे मित्रांनो, पेसा क्षेत्राच्या अंतर्गत ज्या जागा आहेत किंवा पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधले एकूण 13 जिल्हा परिषद आहेत, तर त्या 13 जिल्हा परिषदचा अजून निकाल या ठिकाणी पेंडिंग आहे. त्यामुळे अद्यापर्यंत या ठिकाणी तारीख डिक्लेअर करण्यात आली नाही. तर मित्रांनो, 5 तारखेला म्हणजे येत्या 5 तारखेला पेसा क्षेत्राच्या अंतर्गत माननीय न्यायालयामध्ये हा जो काही निकाल असेल त्यावर निकाल लागणार आहे. तत्पूर्वी नॉन पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट आहेत म्हणजे परभणी असेल, लातूर असेल, इतर 13 जिल्हे सोडून या पदासंदर्भात म्हणजे या पदभरती संदर्भात आज माननीय मुख्यमंत्री साहेबांची बैठक आहे. नेमका डिसिजन काय होईल किंवा बैठक कशा प्रकारे असेल आणि यावर परीक्षा केव्हा होऊ शकतात याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामान्य प्रशासन विभागाने हे प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे. 29 फेब्रुवारी 2024 रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे, म्हणजे कालच्या तारखेमध्ये. तर बैठक आहे मित्रांनो 1 मार्च 2024 दुपारी 2:45 म्हणजे 2 वाजून 45 मिनिटाला ही बैठक आहे. तर स्थळ आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाचे समिती कक्ष, विधान भवन, मुंबई, म्हणजे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. तर विषय काय असेल, यामध्ये कोण कोण उपस्थित असेल, तर प्रतिमध्ये पहा, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री आदिवासी असतील, त्यानंतर सर्व जे काही मंत्री असतील, त्यानंतर सचिव असतील, या सर्वांना हे पत्र पाठवण्यात आले. आणि विषय पहा, सर्वात महत्त्वाचा आपला जो विषय असेल म्हणजे आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील भरती प्रक्रियाबाबत ही बैठक असेल. म्हणजे सर्वात महत्त्वाचा डिसिजन किंवा निर्णय जो असेल तो आजच्या तारखेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि या निर्णयाच्या माध्यमातून म्हणजे जे राहिलेले जे 13 जिल्हे आहेत तर त्या 13 जिल्ह्याची परीक्षा होईल किंवा नाही, नॉन पेसा जिल्ह्याची तर परीक्षा होणारच आहे. येत्या आज किंवा उद्याच्या तारखेमध्ये परीक्षेचं टाइमटेबल या ठिकाणी डिक्लेअर केलं जाणार आहे, म्हणजे नॉन पेसा डिस्ट्रिक्टचं. पण 13 डिस्ट्रिक्टचं टाइमटेबल केव्हा येऊ शकते याचा जो निर्णय असेल आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या माध्यमातून होईल. आणि 5 तारखेला जी माननीय न्यायालयामध्ये जी केस पेंडिंग आहे त्या केसवर सुद्धा या ठिकाणी निर्णय झाल्याच्या नंतर त्या 13 डिस्ट्रिक्टचा सुद्धा निर्णय होऊ शकतो. तर या ठिकाणी 5 सविस्तरमध्ये उपरोक्त विषयाबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी दुपारी 2:45 वाजता मुख्यमंत्री महोदयाचे समिती कक्ष, विधान भवन, मुंबई या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर सदरील बैठकीस आपण कृपया उपस्थित राहावे, आपणास विनंती. अशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण बैठक पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जी पदभरतीच्या जागा आहेत तर त्या जागेसंदर्भाचा निर्णय घेण्यासंदर्भाची ही महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली, जेणेकरून जे 13 डिस्ट्रिक्ट आहे तर त्या 13 डिस्ट्रिक्ट संदर्भाचा निर्णय आजच्या तारखेमध्ये होऊ शकतो. आणि नॉन पेसा क्षेत्रासंदर्भाचे जे काही टाईम टेबल असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, तर ते टाईम टेबल आज सायंकाळपर्यंत नसता उद्या सायंकाळपर्यंत त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. त्या संदर्भाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामसेवक संदर्भात असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षक असेल, त्यासोबतच जर तुम्हाला आरोग्यसेवक असेल या पदासाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल, जर रिव्हिजन पाहिजे असतील किंवा रिव्हिजन करायचं असेल नोटसाठी, तर तुम्ही आपलं Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी तयारी करू शकता. अगदी माफक दरामध्ये आपण आरोग्यसेवकची जी काही बॅच असेल किंवा तांत्रिक क्वेश्चन्स या ठिकाणी सेट आहे तर तो सेटसुद्धा केलेला आहे किंवा ग्रामसेवक संदर्भाचे टेक्निकल क्वेश्चन आहेत ते तुम्ही बाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.